खासदार आपल्या भेटीला अभियान, नरेश म्हस्के यांची नवी मुंबईत सुरुवात, संजय राऊत यांच्यावर टीका. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईत खासदार आपल्या दारी या अभियानाची सुरुवात केली आहे. नागरिकांच्या समस्या थेट समजून घेण्यासाठी आणि त्वरित उपाययोजना करण्याच्या उद्देशाने वाशी येथील खासदार जनसंपर्क कार्यालयातून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान नरेश म्हस्के यांनी आम्ही दरबारी राजकारणी नाही, आम्ही लोकांसाठी काम करणारे प्रतिनिधी आहोत असे स्पष्ट केले. ठाण्यात गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतल्यानंतर शिवसेना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आम्ही जनता दरबार नव्हे तर खासदार आपल्या दारी अभियानाद्वारे थेट लोकांपर्यंत पोहोचत आहोत असे म्हस्के यांनी सांगितले.
काही नागरिक त्यांचे प्रश्न घेऊन, पदाधिकारी प्रश्न घेऊन ठाण्याच्या कार्यालयात येत असतात. सातत्याने होणारी अधिवेशनं, विविध समित्यांच्या बैठका दिल्लीमध्ये, त्यातून जो वेळ मिळतो त्यातून मी ठाण्याच्या कार्यालयात बसलेला असतो दुपारी 12 पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. परंतु खासदार म्हणून त्या विभागातही जाणं गरजेचं आहे, लोकांना भेटणं गरजेचं आहे आणि याकरता आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि माझ्या स्वतःच्या इच्छेखातर हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आम्ही उघडलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, लोकांना भेटतोय, लोकांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.